श्री स्वामी समर्थ. इथं सिव्हिल दवाखाना सिव्हिल दवाखाना आहे जवळ.
हा.
त्यांची लांब लांबचे आलेले असते, कोण गरीब असत्या, कोण मोठ्यानं असत्यात, त्यामुळे त्यांना बी रेट परवडावा, आपला बी धंदा व्हावा, असं ह्या निमित्तानं ठेवले.
हा, त्यामुळे रेट तुम्ही कमी ठेवलेत, सगळ्यांना परवडतील असे रेट आहेत.
कमी ठेवले, सगळ्यांना परवडतील, आम्हाला बी प- प- त्यांचा बी पोट भरावा, आम्हाला बी त्याचा आशीर्वाद मिळावा, ह्या निमित्तानं आम्ही कमी रेट ठेवले.
का बरं. अं, मग तुम्ही कसं डबे देताय का इथं जेवायला वगैरे येतात ना?
इथं जेवायला येतं सगळं. हा, फक्त चपाती भाकरी कोण पार्सल नेणार बी नेत्यात, पण असं डबे वगैरे काय.
इकडेच जेवायला येतात. हा, चांगला. या म्हणजे या अशा अं, स्पर्धेच्या युगात पण तुम्ही असं इतरांचा विचार करून व्यवसाय करताय, ते खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
हम्म करतो. हा, करतो, व्यवसाय करतो. हा.
तर मित्रांनो, मिरजेच्याच जवळ असणाऱ्या स्वामी समर्थ नाश्ता सेंटरवरती आपण आलोय. इथं मित्रांनो उत्तम प्रकारचं जेवण खूप कमी रेटमध्ये मिळतं आणि बरेच प्र-, पदार्थ इथं मिळतात. तर इथं बघू शकता, हे हा जो आहे तो समोर स्टॉलवरती सगळे पदार्थ वाढले जातात. आणि इकडचं जे युनिट आहे यांचं, इकडं पूर्णपणे भाकरी, चपाती आणि थालीपीठ जे आहेत ते इथं या ताई लावत आहेत.
हा, चालेल.
ते आता थालीपीठ करताय का?
हो हो.
बरं. थालीपीठचा रेट कसा आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हा.
ओके, म्हणजे अगदीच कमी रेटमध्ये थालीपीठ देखील उपलब्ध होते.
हा हा पण
या थालीपीठमध्ये काय काय असतं ते?
डाळ, गहू, ज्वारी डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरी डाळ, जिरं, तीळ, धन, सगळं पदार्थ घातलेलं.
बर, सगळे पदार्थ असतात.
हा.
ओके, तर अगदी पारंपरिक पद्धतीनं कापडावरती थापूनच हे थालीपीठ होते.
हा,
इथं ते चपातीचा रेट काय आहे?
पंधरा रुपये भाकरी, पंधरा.
फक्त पंधरा रुपयाला भाकरी आणि चपाती पण मिळणार, दोन्ही पण.
हो हो.
Okay okay. तर आता हे थालीपीठ या तव्यावरती थापलं जाईल. वा. ते तरी किती वर्ष तुम्ही इथं या स्टॉलवरती आहे काम करताय?
आता एक दीड वर्ष होत आला बघा.
दीड वर्ष होत आलं. ओके, कसा आहे रिस्पॉन्स, कसा आहे लोकांचा?
हाय, बरे चांगले.
चांगला आहे. हे काय टाकलं आता वरून?
तीळ, तीळ आहे.
वा,
टेस्टीला तीळ.
अच्छा. या थालीपीठाला आता वरून तीळ टाकलेला आहे आणि आता हे झाकून ठेवलं जाईल.
एक नंबर बस का एक नंबर.
बस बस. तर या थालीपीठचा मित्रांनो रेट आहे पन्नास रुपये.
हा,
तर खूपच कमी रेट त्यांनी घेतलेला आहे तर थालीपीठचा पण. आणि भाकरी, चपाती आणि जेवण सुद्धा खूप कमी रेटमध्ये त्या देत आहेत. आणि समोर बघू शकता इथं गरमागरम चपाती देखील केलेल्या आहेत आणि चपाती करताना देखील आपण आता व्हिडिओ घेणार आहे. आणि हे थालीपीठाची भाजणी आहे, ते हे घरी करताय तुम्ही?
पीठ आहे. हा, घरी.
हे ह्या पिठामध्ये आता काय काय असं जरा सांगा.
पौष्टिक आहे सगळं.
सगळे पदार्थ घातलेत मगाशी तुम्ही सांगितलं ते.
हम्म. हा.
ओके, तर मित्रांनो बघू शकता सेटअप खूप छान आहे इथं. तर ह्या छोट्याशा गाड्यावरती इथं सगळे पदार्थ बनवले जातात आणि या स्टॉलवरती इथं सगळे पदार्थांची डिलिव्हरी दिली जाते.
तुम्ही सा- मित्रांनो, साधारण एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत. अं, थालीपीठ आता खूप छान छान असं भाजून निघालेलं आहे. तर समोर बघू शकता, हे थालीपीठ जे आहे ते आता खूप छान पद्धतीने भाजलेलं आहे आणि आता हे वेगळ्या भांड्यात, हे वेगळ्या बुट्टीमध्ये काढलेलं आहे. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला इथं हे थालीपीठ मिळतं. तर मिरजेला जे कोणी असतील तर त्यांनी इकडे यायला हरकत नाही आहे. खूप छान पद्धतीनं आणि इथं समोर बघू शकता, स्वच्छतेमध्ये खूप छान अशी स्वच्छता ठेवून इथं हे पदार्थ बनवले जातात.
आणि एक नंबर घ्या, एक नंबर नाही लागला तर एक नंबरवाला कर.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र शिंदे.
ओके. अं, इथं कधीपासून येतं स्टॉलवरती?
ज्या दिवसापासून चालू केलं त्या दिवसापासून एकदम उत्कृष्ट चविष्ट प्रकारचं जेवण आहे.
बर. इथं आल्यानंतर नेहमी काय टेस्ट करता तुम्ही?
दही धपाटे.
अं, ताईंनी जे पीठ मळलं त्याची आता भाकरी समोर तयार होते आपल्या. छान पद्धतीनं आता हे पीठ मळून घेतलं जाते. तर मित्रांनो, ताईंनी मग सांगितलं तसं संध्याकाळी पाच ते रात्री अकरा पर्यंत इथं स्टॉल असतो.
हो.
तर अं, कोणाला इथल्या पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल त्यांना आता पत्ता देखील मी व्हिडिओ सगळ्यात शेवटी टाकतोय आणि फोन नंबर देखील शेअर करेन. तर अं, आपल्यासमोर आता ही भाकरी जी आहे ती आता तयार होते. सिंगल भाकरी मित्रांनो जर पार्सल न्यायची असेल तर पंधरा रुपये इथं रेट असो. आणि त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथल्या जवळच सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि तिथल्या पेशंटच्या नातेवाईकांना किंवा इतरांना परवडेल अशाच पद्धतीनं इथं रेट ठेवलेले आहेत. समोर बघू शकता, इथं तव्यावरती आता हे भाकरी टाकलेली आहे आणि खूप छान पद्धतीनं भाजून घेतली जाते. तर मित्रांनो, समोर बघू शकता, ही भाकरी आता भाजून तयार होते जवळपास आणि पलटून घेतलेली आहे. छान अशी खरपूस ही भाकरी भाजलेली आहे. समोर बघू शकता, आता छान पद्धतीनं अशी त्यावरती फुगते. वा. ते छान प्रॅक्टिस दिसते तुमचं भाकरी करायचं.
हो, आम्ही आता सात वर्ष झाले हेच करतोय सर.
<laughs>
घरात पण करत होतो ना पार्सल.
हा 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 पार्सल देत होता का घरातून?
हो, घरात देत होतो आणि दिवाळीचं पण करतोय, फराळाचं सगळं करतो.
ओके ओके. दिवाळीचं पण करत आहे. ओके ओके. तर छान पद्धतीने भाकरी झाली मित्रांनो, आता तयार झाल्यानंतर बुट्टीमध्ये काढून घेतली जाईल. तर मित्रांनो, सांगली कोल्हापूरच्या भागामध्ये अशा पद्धतीनं ही लाकडी बुट्टी वापरली जाते चपाती आणि भाकरीसाठी. प्रत्येकाच्या घरात तुम्हाला दिसेल इकडे. तर ही भाकरी आता आपल्यासमोर तयार आहे. आता ते आम्हाला झुणका तुम्ही कसा करता ते जरा एकदा दाखवा.
हा.
स्वामी समर्थ स्टॉलवरती आलोय आणि आता त्यांनी भाकरी करून दाखवली आपल्याला. आता ते आपल्याला झुणका करून दाखवतात. ते आता झुणक्याला साठी काय काय तुम्ही घेताय सांगा जरा.
डाळी, हरभरा डाळीचे पीठ असतो, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं लसूण ठेचा.
बर. ओके, हो, ओके. आता हे समोर काय काय घेतलंय आपण? हे सगळे पदार्थ घेतलेले आहेत. हे कांदा आहे समोर, कोथिंबीर आहे, हे डाळीचं पीठ आहे, समोर बघताय ते जिरे, थोडासा कढीपत्ता, कांदा. तर आता हे झुणका जो आहे तो मागितलं मागील तसं तुम्ही ताजा करून देताय की स्टॉक असतो, कसं करताय?
ताजी मागेल तसं करून देते सर. ते गार झाले की चांगलं लागत नाही, पण गरम गरम करून देते.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी नवीन झुणका करून देताय.
हो हो, नवीन झुणका, भाकरी, चपाती, धपाटे नवीनच करते.
वा वा वा.
फक्त भाज्या तेवढी बनवून ठेवतो, लवकर होत नाही.
ओके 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 भाजी कुठली असते?
भाजी आता सध्या ड- वेगवेगळी असते, वांगी, असं बटाटो.
ओके ओके. तर मित्रांनो, इथं स्टॉलवरती ताजा झुणका केला जातोय. समोर बघू शकता गरम तेल केलेलं आहे. हा, आणि यामध्ये आता हे जिरे छानपैकी तडतडून घेतले जातील. कढीपत्ता टाकलाय, त्यानंतर कांदा आणि हा छानपैकी गोल्डन कलरवरती भाजला जाईल. तरी तुम्ही मूळच्या कुठल्या, मूळचं गाव कुठलं?
ही मिरजच आहे सर.
मिरजेचंच आहे, कर्नाटकाचं आहे.
माहेर तिकडे कर्नाटक आहे. हा, दोघींचा पण ते जातणी आहे माझं इंडी.
ओके ओके. हा, कर्नाटकात गाव कुठलं तुमचं?
त्या ताईंची आतनी आहे, माझा बिजापूर आहे, इंडी.
बर, विज इंडी.
विजापूर भाषी इंडी आहे.
Okay okay okay. हे आता तुम्ही झुणका करताय ते कर्नाटकी पद्धतीचा का म्हणायचा का मरा मराठी पद्धतीचा?
हा, कर्नाटक पद्धत, कर्नाटकी पद्धत.
ओके. तर मित्रांनो, आपल्याला कर्नाटकात न जाता कर्नाटकातला झुणका बघायला मिळतोय. तर ह्या पदार्थाचा आता आपण खर्डा टाकलेला आहे थोडा. तर मूळच्या ताई आहेत त्या इंडीच्या आहेत आणि आपल्याला समोर आता हा झुणका कर्नाटकी पद्धतीचा त्या करून दाखवतात. थोडेसे हळद टाकलेले आणि हे थोडंसं कडाला गरम पाणी करायला ठेवलं होतं ते आता टाकलेलं आहे त्यात. तर नमस्कार, अं, नाव सांगा मॅडम तुमचं आणि सर तुमचं?
नमस्कार. माझं नाव ऐश्वर्या.
ओके. स्टॉलवरती कधीपासून येत आहे?
चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले. इथं मोस्टली काय ट्राय करता तुम्ही?
दही धपाटे.
सगळ्यांचं फेवरेट दही धपाटेच आहे. <laughs> अं, इथला रेट आणि टेस्ट बद्दल जरा सांगा तर.
टेस्ट पण इथली खूप छान आहे.
हो.
हे असं मेस मधलं काही बोर झालं जेवण की आम्ही इकडेच येतो.
ओके.
हा, एकदम छान गरम गरम धपाटे देतात काकू.
हां,
हो.
Okay, thank you. मसाले अगदीच कमी आणि थोडके मोजकेच आहेत.
हा, तेवढी टेस्टी प्रमाणे घातलेले आहे.
हो. हे आता चवीप्रमाणे मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तर मित्रांनो, सगळे पदार्थ बघितले. आता ही थोडी कोथिंबीर टाकली जाते. वा. तर आता सगळा मसाला जो आहे तो आता टाकून झालेला आहे. ते पण सांगा, नॉनव्हेज मध्ये काय काय मिळतं आपल्या इथं?
नॉनव्हेज अंड्याचा आमलेट आणि आमलेट बुर्जी ही दोनच पदार्थ आहे.
बरं बरं. नॉनव्हेज मध्ये हे दोन पदार्थ मिळतात.
आमलेट, हा, वर आमलेट पाव आणि भुर्जी पाव ही दोन पदार्थ भेटतात.
ओके.
बाकीचे सगळं हे आहे.
तर मित्रांनो, हे आता मसाला जो केला होता तो छान पद्धतीने तयार झाला आहे आणि हे पीठ जे आहे डाळीचं ते आता त्या पिठल्यामध्ये टाकलं जाते.
उघडून आणि तर हे आता समोर बघू शकताय, अं, छानपैकी भोंगीच्या मिरचीची आमटी एक केलेली आहे. वा, खूप छान सुगंध येतो याचा.
ही चटणी आहे जवसाचं.
ओके, तर व्हेज थाळीला ही जवसाची चटणी जी आहे ती लावली जाते. हे घरगुती केलेली आहे ती?
हा, घरगुती घरातच करतो.
ओके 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 तर अ, ही ताटाला मटकीची भाजी असते.
ही मटकीची भाजी.
वा, छानपैकी मटकीची भाजी आहे. आणि
आणि काय नाही सर, आज जरा वेळ हे आता काय नाही, हे मटकीचं आहे.
हे काय? ओके, तर ह्या दोन भाज्या आहेत आणि ही चटणी तयार आहे मित्रांनो. थोडीशी आता कोथिंबीर टाकलेली आहे. वा, ओके मित्रांनो, अं, हे आता पिठलं केलं जाते. मगाशी मी झुणका म्हणालो, कोरडा झुणका नाही आहे, हे पिठलं केलं जाते. वा, तर आता हे पिठलं तयार आहे. तर व्हेज थाळीचा रेट कसा असतो ते?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. आणि त्या तर मित्रांनो, हे थाळीसाठी समोर अ, पापड भाजलं जाते. तर अ, छान पद्धतीनं हे पापड भाजल्यानंतर ते ताटाला दिले जाते. समोर बघू शकता, ह्या ताटामध्ये पापड दिलेला आहे, दही दिलेलं आहे, खर्डा आहे, ही चटणी आहे. समोर बघतो की आपण मटकीची उसळ आहे, आत्ताच केलेलं पिठलं आहे आणि हे बेडेकरचं लोणचं आहे. लोणचं देखील ब्रँडेड आहे. समोर बघू शकता तुम्ही, बेडेकरचं लोणचं आहे. तर छान पद्धतीनं इथं हे थाळी थाळी वाढलेली आहे. इथं मित्रांनो ऑप्शनल आहे, थाळीला भाकरी पाहिजे असेल किंवा चपाती पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. तर मगाशी मी म्हणालो तसं मित्रांनो, ही आता आमटी जी आहे ती भोंगीची आमटी आहे आणि इथं ताटाला अशी आज आमटी आहे. वेगवेगळ्या भाज्या असतात रोज. ओके, आणि ही ताटाला आता भाजी वाढलेली आहे.
एकदा दोडकं, एकदा वांगी, एकदा ढबू, एकदा अख्खा मसूर, एकदा मूग, एकदा शेवग्याची
हां, ओके, हे समोर मित्रांनो बघू शकता, ही थाळी आता तयार आहे, भाकरी यात वाढली जाईल.
राईस. भाकरी.
तर मित्रांनो, स- मिरजेच्या शिवराज थालीपीठ सेंटरवरती आत- आता आपण आलो आहोत.
हा की.
अं, त्यांनी आपल्याला भाकरी करून दाखवली, अं, पिठलं करून दाखवलं, तसंच अं, चपाती देखील इथं ताटाला मिळते. आणि हे समोर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही जी भरगच्च थाळी आहे ती फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला मित्रांनो. तर ह्या थाळीला मित्रांनो समोर बघू शकता, भाकरी दिलेली आहे, पापड दिलेला आहे, हे समोर लोणचं आहे, एक दहीवाटी आहे, खर्डा, ही आहे ती जवसाची चटणी आहे, पिठलं, समोर आपण बघतोय मटकीची च- कांदा, ही भोंगी मिरचीची आमटी आहे आणि समोर हा भात दिलेला आहे.
वांदे म्हणलं ना साखर.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या भाकरीच्या तुकड्यासोबत ही भोंगीची जी आमटी आहे, मित्रांनो व्हिडिओ करतानाच खूप छान असा सुगंध येत होता अं, जेवणाचा, तर ह्या आमटीचा येत होता तो. आपण जरा टेस्ट करून बघूयात.
हम्म. जबरदस्त मित्रांनो, खूपच झणझणीत आमटी आहे. मुळातच म- भोंगी मिरचीची आमटी आहे, त्यामुळे झणझणीतच आहे आणि खूप छान चवीची आहे. मित्रांनो आपण आता ही मटकीची उसळ जरा टेस्ट करून बघूयात. हम्म. वा मित्रांनो, जसं पद्धतीनं घरगुतीच जेवण असतं तर ह्या घरगुती पद्धतीचं हे सगळं जेवण आहे आणि खूप छान पद्धतीनं सगळ्या पदार्थांची टेस्ट आहे. वेगळं काय सांगायला नको, आईच्या हाताची जी चव असते पदार्थांना अगदी घरगुती पद्धतीने तसंच आहे.
दुसरा ताट लावा जायचा केलं दिव्या. घ्या की केले तयार केले हो सर. छोटा गेले की.
हे जे पिठलं आहे ते जरा आता बघून टेस्ट करून बघूया.
हो घ्या बसा उठून जाऊ ना केलं मी तयार.
वा, पिठलं एकदम परफेक्ट आहे मित्रांनो. घरगुती जसं पिठलं असतं तसंच आहे आणि मीठ चटणी अगदी मीठ आणि मिरची खूप परफेक्ट पडलेली आहे. आणि जे काही मसाले टाकले होते हातावरती मोजण्याच्या इतपतच मसाले होते, पण झुणका मात्र अगदी अं, पिठलं मात्र अगदी खमंग झालेलं आहे. अं, मुळात व- मॅ- मॅडम जे आहेत, अं, ताई जे आहेत त्या इंडीज आहेत आणि कर्नाटकी पद्धतीने पिठलं त्यांनी आपल्याला करून दाखवलं. शिवाय जे जवसाची चटणी आणि झणझणीत खर्डा आणि दही देखील आहे. खर्डा थोडासाच घेतला, दही आणि खर्डा भाकरी आपण टेस्ट करूया. हम्म. अतिशय ताजा आणि झणझणीत खर्डा आहे. अं, ते एक अं, खर्डा रोज करता का तुम्ही? तरीच मित्रांनो रोजचा रोज खर्डा असतो आणि अगदीच दुपारी केलेला आहे खर्डा, त्यामुळे अगदीच झणझणीत आहे. ओके, तर मित्रांनो समोर जे थालीपीठ बघताय ते फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला आहे. तर त्यासोबत अं, थालीपीठ अं, सोबत मित्रांनो दहीवाटी, ही अं, मटकीची उसळ, जवसाची चटणी आणि खर्डा दिला जातो. तर मित्रांनो हे सगळे पदार्थ टेस्ट करायला तुम्ही मिरजेमध्ये या आणि कसे वाटतात कमेंटमध्ये कळवा. एकदा आवर्जून भेट द्या सगळ्या पदार्थांना, कारण घरगुती चव आहे आणि खूप छान पद्धतीने या दोघी स्टॉल चालवतात. संध्याकाळी पाच ते रात्री अकरा पर्यंत हा स्टॉल असतो, तर नक्की एकदा सगळ्यांनी व्हिजिट करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. अं, जर तुम्हाला फोन करून कोणाला यायचं झालं तर कसं फोन नंबर कसा असेल तुमचा इथला?
आमचा फोन नंबर दोन आहे की दोन तीन फोन नंबर आहेत.
बर बर
फोन करत्यात येत. एक अर्धा तास त्यांना जास्त लागणार असला तर तासभर अगोदर सांगतात, कमी लागणार अर्धा तास अगोदर फोन करून येतात.
हां. तरी पण एकदा फोन नंबर सांगा की फोन करून तुम्हाला येतील लोक असं.
फोन नंबर सांगू दे काय?
हां,
पंच्याऐंशी तीस सत्तावीस ऐंशी पंच्याण्णव.
ओके, या फोन नंबरवरती फोन करून इकडे येऊ शकता. टायमिंग कसं आहे आपलं ह्याचं स्टॉलचं?
संध्याकाळी पाचला उघडतोय, अकरा पर्यंत असतोय.
पाच ते अकरा पर्यंत दिवसभर बंद असते.
हम्म दिवसभर बंद असतो.
संध्याकाळी पाच ते अकरा असं टायमिंग आहे.
पाच ते अकरा.
भाऊराव, तर मित्रांनो बघू शकताय अं, मिरजेच्या भाऊराव चौकातून हा रोड येतो सिव्हिल हॉस्पिटलकडे जाणारा आणि ह्या रोडवरतीच श्री स्वामी समर्थ शिवराज दही धपाटे सेंटर आहे आणि पोळी भाजी केंद्र आहे. समोर तुम्हाला फोन नंबर पण दिसतील, तुम्ही या स्टॉलवरती येऊ शकता.